गोष्टींचा कट्टामध्ये आज आपण ऐकूयात shaharatil undir आणि gavatil undir ही गोष्ट. ही गोष्ट आहे दोन मित्रांची. एक उंदीर राहत असतो शहरात, एक उंदीर राहत असतो गावाकडे. एकदा शहरातल्या उंदराला गावाकडच्या आपल्या मित्राची खूप आठवण येते. तो म्हणतो, आपण त्याला भेटायला गावाकडे जाऊयात. तो येतो. मग त्या गावाकडच्या उंदराला खूप आनंद होतो. तो खुश होतो आणि म्हणतो, चल मी तुला माझ्या घरी नेतो. तो त्याला घरी आणतो. तो म्हणतो, तू बस बर का, मी तुझ्यासाठी ताजी फळं ताज्या भाज्या घेऊन येतो. मग तो त्याच्यासाठी ताजी फळं ताज्या भाज्या घेऊन येतो आणि त्याला खायला देतो. पण त्या शहरातील उंदराला ते खाणं अजिबात आवडत नाही. त्याला सवय नसते अशा खाण्याची. मग तो नाराज होतो. मग त्या गावाकडच्या उंदराला पण वाईट वाटत असतं की त्याला आवडलं नाही. मग शहरातील उंदीर म्हणतो त्याला की तू एकदा शहरात ये ना, मी तुला छान छान खायला देईन. मग गावाकडच्या उंदराला वाटतं की आपण पण जावं शहरात. मग तो त्याच्या घरी जातो. तो म्हणतो, तुझं घर मोठं आहे रे. पण तेवढ्यात तिथून कोणीतरी येतो. मग ते दोघं जोरात पळत असतात आणि मग ते पळत पळत जातात डायनिंग हॉलमध्ये. मग शहरातला उंदीर त्याला कौतुकाने दाखवत असतो, हे बघ तुझ्यासाठी मी किती छान छान खायला बनवले. मग त्या गावाकडच्या उंदराला खूप आनंद होतो, ह्याच्याकडे एवढं छान याला खायला मिळतं. मग ते दोघं खायला सुरुवात करणार, तेवढ्यात येते मनी माऊ आणि मग ते दोघं आपला जीव मुठीत धरून धावत सुटतात. ती मनी माऊ त्यांच्या मा पाठीमागे धावत असते, ते पुढे धावत असतात. मग ते आपला जीव मुठीत धरून एका दाराच्या पाठीमागे लपतात आणि ती मनीमाऊ त्यांना शोधत तिथपर्यंत येते. मग गावाकडचा उंदीर खूप घाबरून जातो. तो म्हणतो, तुझं शहर खूप छान आहे रे, खायला पण खूप छान आहे, पण इथे काय सुरक्षितता नाही आहे, मला नको इथे राहायला. मग तो गावाकडचा उंदीर म्हणतो, मी येतो बर का मित्रा, मला माझा गावच आवडतो आणि तिथे मी ताज्या भाज्या ताजी फळं खाऊ शकतो आणि मी तिथं सुरक्षित आहे, मी येतो. म्हणून तो निघून जातो. गोष्टीचं तात्पर्य आहे, जीवनात सुरक्षितता आणि शांतता सर्वात महत्त्वाची आहे. गोष्ट आवडली का? आवडली असेल तर लाईक करा आणि अशा छान छान गोष्टी ऐकण्यासाठी आणि पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.